मित्रांनो, नागपूर जिल्हा म्हटलं की पर्यटनाची पर्वणीच आहे आणि नागपूर जिल्ह्यामधील आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे दहा पर्यटन स्थळे आहे त्या ठिकाणाची माहिती जाणून घेऊया. कारण नागपुरात भारतातीलच नाही तर जगभरातून पर्यटक या ठिकाणी येत असतात. या व्हिडिओचे आपण डिटेल जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, नागपूर म्हटलं की आपल्याला सर्वप्रथम डोळ्यासमोर येतात ते म्हणजे वाघ आणि पेंच व्याघ्र प्रकल्प. मात्र नागपूरमध्ये फक्त पेंच व्याघ्र प्रकल्पच नाही तर अनेक लोकप्रिय पर्यटन स्थळे आहेत आणि यातील अनेक पर्यटन स्थळ ही जगप्रसिद्ध आहेत आणि त्याला इतिहास पण आहे. आणि या माध्यमातून मग आपल्याला जर जंगल सफारी करण्याचा म्हणजे आवड असेल तर आपण पेंच व्याघ्र प्रकल्पाला भेट देऊ शकतो, कारण हा प्रकल्प जगातील पर्यटकांना आकर्षित करतो आणि जंगल सफारी करणाऱ्यांसाठी, पर्यटकांसाठी या ठिकाणी आ थरारक अनुभव या ठिकाणी आपल्याला अनुभवता येतो. त्यानंतर येथील प्रसिद्ध नागपूरपासून बालाजी मंदिर हे एक ऐतिहासिक मंदिर आहे. बालाजी मंदिर हे एक वास्तुशिल्पाचा म्हणजे तो चमत्कार आहे. हेही नागपूरच्या याच्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण आहे. यानंतर यानंतर मार्कंडा हे नागपूरमधील प्राचीन शिवमंदिर आहे आणि हे मंदिर वैनगंगा नदीच्या काठावर वसलेले आहे. त्यानंतर सीताबर्डी किल्ला नागपूरचा सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. अठराशे सतरामध्ये सीताबर्डीची लढाई येथेच झाली आणि नागपूरचे राजे आणि ब्रिटिश यांच्यातील हे तिसरे अँग्लो मराठा युद्ध याच ठिकाणी झाले. यानंतर फुटाळा तलाव हा लनखेडी तलाव म्हणूनही ओळखला जातो. हा दोनशे वर्षे जुना तलाव राजा भोसले यांनी बांधला होता. अनेक म्हणजे येथे सूर्यास्ताच्या वेळेस शांत संध्याकाळ अनुभवण्यासाठी अनेक पर्यटक या ठिकाणी येतात. यानंतर महत्त्वाचं मित्रांनो पर्यटन स्थळ ते म्हणजे दीक्षाभूमी. दीक्षाभूमी ही नागपुरातील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. विजयादशमीच्या दिवशीच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी याच ठिकाणी दीक्षा घेतली होती. महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण देशातून अनुयायी या ठिकाणी डॉक्टर आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. म्हणून दीक्षाभूमी हे देखील मित्रांनो महाराष्ट्र म्हणजे नागपूरमधील एक मुख्य पर्यटन स्थळ आहे. रमन सायन्स सेंटर आणि प्लॅनेटेरियम कॉम्प्लेक्स हे देखील नागपूरमधील प्रसिद्ध पर्यटन स्थळ आणि माहिती केंद्र आहे. इथे विज्ञान आणि तंत्रज्ञानाशी निगडीत अनेक गोष्टी आपल्याला अनुभवता येतात. अंबाझरी तलाव नागपूरच्या अकरा तलावापैकी एक आहे आणि येथे मोठ्या संख्येने पर्यटक निसर्ग सौंदर्याचा आनंद लुटण्यासाठी येतात आणि विशेष करून पावसाळ्यात या ठिकाणी जास्त पर्यटकांची रेलचेल असलेली आपल्याला दिसते. यानंतर नागपूरवरून चौदा किलोमीटर अंतरावर कामठी येथे विश्वविख्यात बुद्धविहार ड्रॅगन पॅलेस टेम्पल आहे. जापानी स्थापत्यशैलीतील बांधलेले मंदिर खरोखरच या ठिकाणी अनोखे आहे. त्यानंतर महाराष्ट्रापासून म्हणजे नागपूरपासून चाळीस किलोमीटर अंतरावर असलेले रामटेक मंदिर हे प्रभू रामाचे सर्वात जुने मंदिर आहे. रामटेक मंदिर किल्ल्यासारखे दिसते. राजा रघु खोसले यांनी हे मंदिर किल्ला म्हणून बांधले आणि छोट्या टेकडीवर बांधलेल्या रामटेक मंदिराला गड मंदिर असेही म्हणतात. याशिवाय हे मंदिर सिंदूरगिरी नावानेही ओळखले जाते.
तर मग मित्रांनो, जर आपल्याला जंगल सफारीची आवड असेल तर पेंच व्याघ्र प्रकल्प आहे, त्यानंतर नागपूरला दीक्षाभूमी आहे, त्यानंतर नागपूरला अंबाझरी तलाव आहे आणि नागपूरचा जो आहे मित्रांनो तो खर्रा आणि चाय हे देखील फेमस आहे. तर आपण ह्या सगळ्या गोष्टी बघण्यासाठी नागपूरला जाणार का? निश्चित कमेंटमध्ये सांगा. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.